विविध आजारांवर उपचारासाठी धर्माबाद येथील सुप्रसिद्ध डॉक्टर वैद्य रत्नमाला मॅकलवार यांचे श्री विश्वसाई आयुर्वेदिक व पंचकर्म चिकित्सालय आणि डेंटल प्रॉब्लेमवर उपचारासाठी आवर्जून भेट द्या डॉक्टर प्रदीप मॅकलवार यांचे अश्विनी हॉस्पिटल, धर्माबाद. विश्वकर्मा वंशीय समाजाच्या महामेळाव्यानिमित्त भव्य शोभायात्रा धर्माबाद येथून रवाना. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रभरात एक कोटीच्या वर तर भारतामध्ये पंचवीस कोटीच्या वर विश्वकर्मा समाज आहे. पण सुतार, सोनार, लोहार, तांबट, शिल्पकार, जांगीड, पांचाळ अशा जातीत तो विखुरलेला आहे. सृष्टी निर्माता प्रभू विश्वकर्मा भगवान यांचे पुत्र म्हणून सर्वांना एकत्र येण्याची आज काळाची गरज आहे. राजकीय व्यवस्थेमध्ये आपली ताकद आपण आजपर्यंत लढू शकलो नाही, वाढवू शकलो नाही. शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, उद्योग व सामाजिक चळवळीमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी होऊ शकलो नाही. याचे मुख्य कारण आपण वेगवेगळे लढलो. आता वेळ आली आहे या येणाऱ्या विश्वकर्मा पूजन दिवशी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेरूळ येथे सर्वांना एकत्रित येऊन महाअधिवेशन यशस्वी करावे. श्री संत शिरोमणी नरहरी महाराज भव्य प्रचार व प्रसार दिंडी यात्रा धर्माबाद ते वेरूळ येथे जाणार आहे. धर्माबाद येथून तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी वेळ सकाळी नऊ वाजता मोहन पांचाळ, तालुकाध्यक्ष धर्माबाद यांच्या निवासस्थानापासून निघाली आहे. या रॅलीचे आयोजन विश्वकर्मा वंशीय समाज संघटना नांदेड यांनी केले आहे. या रॅलीत समाज बांधवांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन सत्यनारायण गंगाधर पांचाळ जुन्नीकर, जिल्हाध्यक्ष, विश्वकर्मा वंशीय समाज संघटना नांदेड यांनी केले आहे.